वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. वंदे मातरम हे केवळ शब्द नाही, ते आपल्या स्वातंत्र्याची आणि स्वातंत्र्योत्तर काळाची खरी प्रेरणा आहे, असे उद्गार आज जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी काढले. आज जिल्हा प्रशासनाच्या वतीनं नंदुरबार जिल्ह्यातील जी टी पाटील महाविद्यालयात आयोजित वंदे मातरम गीताच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त सामूहिक वंदे मातरम गीत गायन कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बोलत होत्या. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, जिल्हा उत्पादन शुल्क विभागाच्या जिल्हा अधीक्षक स्नेहा सराफ, नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, जीटीपी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेंद्रसिंग रघुवंशी, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य योगेश पाटील, प्रमुख वक्ते गौरीशंकर धुमाळ, विविध शासकीय कार्यालयांचे प्रमुख, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था जीटीपी महाविद्यालयाचे अधिव्याख्याता, शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर मिताली सेट्टी यांनी अठराशे पंच्याहत्तर साली बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी या काव्याची निर्मिती केली आणि त्या काळात हे गीत स्वतंत्र सैनिकांच्या संघर्षाचं सामर्थ्य बनलं. कारागृहात असतानाही आंदोलनाच्या प्रत्येक पावलावर, प्रत्येक मोर्चात जेव्हा स्वाभिमान आणि देशभक्तीची खरी भावना प्रखर व्हायची, तेव्हा स्वातंत्र्य सैनिकांचा आवाज एकच असायचा, वंदे मातरम. हे गीत केवळ शब्द नव्हते, स्वातंत्र्यवीरांचे धैर्य होते. वंदे मातरम शिकवते की देश म्हणजे फक्त नकाशा नाही, तर माते समान भूमी आहे आणि आपण तिची लेकरं आहोत. आज आपण स्वतंत्र आहोत, पण वंदे मातरम आपल्याला अजूनही आठवण करून देतं की देशासाठी कार्य करणं, स्वच्छतेत योगदान देणं, शेतकऱ्यांचा मान राखणं, सर्वांचा सन्मान करणं आणि समाजाच्या विकासात हातभार लावणं हेच खरं आजच्या दिवशीचं वंदन आहे. दीडशे वर्षांचा हा प्रवास आपल्याला शिकवतो की देशभक्ती केवळ घोषणा नाही, तर कर्तव्य पार पाडणं आहे. चला, आपल्या मातृभूमीला प्रणाम करताना आपल्या आवाजात वंदे मातरमचा अभिमान सदैव जागृत ठेवूया. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.